त्या सगळ्या गाड्यांना या पद्धतीच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे. ही हिरवी आहे, तिकडे तुम्ही बघितलं तर ती ज्या पद्धतीची नंबर प्लेट आहे त्या पद्धतीच्या नंबर प्लेट आलेल्याच आहे. या नंबर प्लेट याच्यासाठी लावा असं सरकार सांगतं की याच्यानंतर या वाहना सुरक्षित होतील, या वाहनांच्या चोऱ्या होणार नाही, या वाहनांच्या माहिती मिळतील. आपण वास्तव जर तपासलं तर तुम्हाला मी ही नंबर प्लेट जी दाखवतोय ती नंबर प्लेट मी हाताने तोडू शकतो, तुम्ही पण तोडाल. ही नंबर प्लेट हाताने पण तुटते, किंवा ही नंबर प्लेट तुम्ही ह्या ज्या स्क्रू वरती आहे त्या स्क्रू काढले तर ती नंबर निघू शकते. तुम्हाला या ठिकाणी ही जुनी नंबर प्लेट आहे, ही जुनी नंबर प्लेट सुद्धा स्क्रूनी निघू शकते. म्हणजे ह्या नंबर प्लेटमध्ये असं काही नवीन टेक्नॉलॉजी सरकारने आणलेली नाही की ज्याच्या माध्यमातून वाहन चोरी थांबलं जाईल. दोन हजार एकोणीस नंतर जी जी वाहनं रस्त्यावर आली त्याच्यामध्ये सर्वात मोठं प्रमाण नवीन वाहनं चोरीला गेलेलंच आहे, म्हणजे ज्याला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट होती त्या वाहनांचा तपास सुद्धा या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या माध्यमातून लावलेला नाही. तुम्ही पोलीस प्रशासनाला विचारा, वाहन चोरी झाल्यानंतर वाहनाचा तपास हा त्या गाडीच्या चासी नंबरवरनं होतो. त्याच्यामुळे शासनाचा हा काय जो दावा आहे ना की वाहनांच्या सुरक्षितेसाठी, तर ते एकदम खोटं आहे. हे नक्की कशासाठी करतंय शासन? तर ह्या ज्या नवीन नंबर प्लेट आहे त्या नवीन नंबर प्लेटच्या माध्यमातून दंड आकारणी सुलभ होती, म्हणजे कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे नंबर प्लेट पटकन कॅच होती आणि त्याच्या माध्यमातून दंड आकारणी सुलभ होईल. या पण नंबर प्लेटच्या माध्यमातून दंड आकारणी होतीच, होत नाही असं नाहीये, याच्यापूर्वी पण सगळ्यांना त्याच्या पद्धतीचे आलेत. मग प्रश्न असा तयार होतो की जे तीन कंत्राटदार शासनाने नेमलेत ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तयार करणारे, त्यांच्यासाठी हा सगळा प्रकार चाललाय का? इतक्या दिवस तुम्हाला कळालं नाही का दोन हजार एकोणीसच्या अगोदरची जी वाहनं आहेत दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस शासन झोपलं होतं का? तोपर्यंत त्यांना कळालं नाही का की जुन्या गाड्यांना पण यांनी हळूहळू बसवून घ्यावं? जर वाहनांची सिक्युरिटी जर एवढी त्यांना चिंता होती तर त्याच्यामुळं ह्या काही ज्या गोष्टी आहेत, हे तीन कंत्राटदार त्यांच्या माध्यमातून उपलब्ध होणारा निधी आणि दंडात्मक वसुली सोपी जावी म्हणून सरकार सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरून हाय सिक्युरिटी नंबर प्लेट त्यांच्या माथी मारतंय आणि त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला येणारा खर्च हा जर खरं आपण बघितला तर दुचाकी वाहनं ज्यांची आहेत ना त्यांना परवडणार नाहीये. त्यांच्या गाड्यांची आता दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या गाड्यांची किंमत बघितली तर पाच ते दहा हजाराच्या मध्येच येते, त्यांना एक एक हजार रुपये खर्च करायला लागणार आहे. बरं, ज्या संकेतस्थळावरती त्याचं बुकिंग करायचं ते संकेतस्थळ धड चालत नाही, बरं, त्याच्यानंतर नंबर कधी लागणार आणि गाड्यांना नंबर प्लेट कधी येणार, हे सगळे प्रश्न आहेत. आणि मग तुम्ही दोन हजार एकतीस आपलं मार्च एकतीस पर्यंत तुम्ही केलं नाही तर मग आम्ही दंडात्मक वसुली करू, मग दोन दोन हजार रुपये दंड करणार. हे सगळं तुघलकी निर्णय आहेत. आणि आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र देत या सगळ्याला विरोध केला. आणि त्यांनी जर या सगळ्याच्या बाबतीत योग्य ते खुलासे केले नाही, योग्य ते निर्णय घेतले नाही, तर मात्र मनसे टप्प्याटप्प्याने विविध प्रकारची आंदोलनं या सगळ्याच्या विरोधात.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.